आपण आदिवासी दिन साजरा करत असताना आपल्यासाठी ज्या आपल्या आदिवासी क्रांतिकारकांनी, समाजसेवकांनी, आपल्या पुढाऱ्यांनी आपल्यासाठी जे कष्ट घेतले, त्यांच्या कार्याचं स्मरण, त्यांचा गौरव करण्यासाठी देखील आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. लवकरच आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आजच्या या कार्यक्रमासाठी जे काही आपल्याला प्रमुख पाहुणे, आपले सगळ्यांचे जे मार्गदर्शक आदरणीय श्री अर्जुन कृष्णा बागुल साहेब, म्हणजेच आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, यांनी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं असं मी त्यांना विनंती करतो.
आत्ताच माझे सहकारी पालवे सर यांनी जी सूचना आणली, त्या सूचनेला आमच्या सर्वांतर्फे अनुमोदन आहे.
त्याचबरोबर आजच्या या आपल्या आदिवासी गौरव दिनासाठी उपस्थित आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्मान्य सदस्य, काठरे दिगर, जयदर, कोसवन, त्याचबरोबर पंचक्रोशीतील ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपस्थित पालक, विद्यार्थी मित्र आणि माझे सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
Mixed by DJ Ahmed.
मान्यवरांच्या हस्ते आपले जे आदिवासी क्रांतिकारक आहेत, या क्रांतिकारकांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. बघा, हे जे क्रांतिकारक आहेत याच्यामध्ये जयपाल सिंग मुंडा, झारखंडमधील आदिवासी क्रांतिकारी चळवळीचे प्रमुख नेते, यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. त्याचबरोबर डॉक्टर गोविंद गारे यांनी आपल्या आदिवासी संस्कृतीचं विपुल अशा प्रकारात लेखन केलेलं आहे. आदिवासी समाजाची स्थिती, त्यांची संस्कृती आणि एक तज्ज्ञ अशा प्रकारचे व्यक्तिमत्व डॉक्टर गोविंद गारे यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. त्याचबरोबर वीर एकलव्य, ज्यांना आपण भगवान म्हणतो, असे वीर एकलव्य ज्यांनी आपल्या गुरूंना म्हणजे द्रोणाचार्यांना आपला हाताचा अंगठा कापून गुरुदक्षिणा भेट दिली होती, असे आपले आराध्य दैवत वीर एकलव्य. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या आदिवासी जमातीसाठी आणि आपल्या समाजाच्या उद्धारासाठी संविधानामध्ये मोठ्या प्रमाणात अनुच्छेद निर्माण केल्या, वेगवेगळ्या सूची निर्माण केल्या, आपल्या हक्काचं आणि संस्कृतीचं जतन व्हावं यासाठी मोठं कार्य केलं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. त्याचबरोबर ज्यांना आपण भगवान म्हणतो, वीर भगवान बिरसा मुंडा, ज्यांनी आदिवासी समाजातील अन्यायाविरुद्ध उलगुलान आंदोलन पुकारलं, अमुआ देश मग अमुआ राज्य अशा प्रकारची गोष्ट.
आणि भारतातच नव्हे तर जगामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. जरी भारतामध्ये पाऊस असला तरी मात्र आदिवासी तरुणाईमध्ये एक वेगळ्याच प्रकारचा उत्साह संचारतो. या दिवशी सर्वही आदिवासी तरुणांचे रक्त सळसळते आणि याच दिवशी काय ती आदिवासी समाजाची तळमळ दिसून येते. इतर दिवस मात्र ती तळमळ या ठिकाणी दिसत नाही. ही तळमळ सतत अशी असली पाहिजे अशी अपेक्षा आहे. बघा, आदिवासी खरोखरच ज्यावेळेस मानव उत्क्रांती झाली त्यावेळेस या उत्क्रांतीमध्ये हा जो काही मानव होता हा मुळातच आदिवासी होता. दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणारा, नद्या नाल्यांमध्ये राहणारा, अनभिज्ञ ठिकाणी राहणारा हा आदिवासी समाज संपूर्ण जगामध्ये पसरलेला आहे. या समाजाने आपल्या पर्यावरणाचं रक्षण व्हावं याच्यासाठी आणि मग दखल घेतल्यानंतर आदिवासी समाज पुढे आला पाहिजे, आदिवासी समाजाचा विकास घडला पाहिजे या उद्देशाने शासन स्तरावर, जागतिक स्तरावर प्रयत्न झाले. आणि मग 9 ऑगस्ट 1994 पासून दरवर्षी आपण या ठिकाणी हा आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतो.